नमस्कार, आता आपण नालासोपारा पश्चिमेला उपस्थित आहोत. दहीहंडीचा सण हा येणाऱ्या काही 10 ते 12 दिवसांमध्ये येणार आहे, परंतु दहीहंडीच्या सणाच्या अगोदरच संबंध महाराष्ट्रामध्ये आपण पाहू शकतो विविध उत्साह पाहायला मिळतो. जशा प्रकारे गोविंदांची तयारी गुरुपौर्णिमेपासून सुरू होते आणि युवकांमध्ये एक वेगळाच जल्लोष जो आहे तो पाहायला मिळतो, तसंच नालासोपारामध्ये एक जल्लोष आगळ्या वेगळ्या पद्धतीने केला जातो. खरं तर आपण या कन्सेप्टची माहिती घेणार आहोत, कारण गेल्या अनेक वर्षांपासून ही कन्सेप्ट राबवली जाते, परंतु आपल्यालाच ही माहिती नाही किंवा ज्यांना ती माहिती नाही त्यांच्याबद्दल माहिती घेतली जाणार आहे. शनिवारी एक उत्सव पार पडल्याचं नाव होतं प्रतीक पर्व 2025 आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव सुरू आहे आणि यंदाच्या वर्षी देखील त्यांची चोर हंडी सराव शिबिर जे आहे ते पार पडलं. याच्यामध्ये नेमकं चोर हंडी हे काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण बरेच असे युवक आहेत जे दहीहंडी खेळतात, त्यांना माहिती आहे की ह्या संपूर्ण संकल्पना काय आहे, परंतु जे युवक ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी आपण माहिती करून घेऊया की चोर हंडी नेमका काय प्रकार आहे आणि हे कशा प्रकारे दहीहंडीच्या आधी खेळलं जातं आणि का प्रतीक पर्व हे दहीहंडीच्या आधी आयोजित केलं गेलं. कारण दहीहंडीच्या दिवशी जो वेगळा उत्साह असतो, जो एक मोठ्या प्रमाणात आपले दहीहंडी साजरा करण्याचा जल्लोष असतो, तो एक आगळा वेगळा जल्लोष असतो. परंतु का ही दहीहंडीचा जे पर्व असतं, प्रतीक पर्व जे असतं, ते का दहीहंडीच्या आधी साजरं केलं जातं? आपल्यासोबत आता प्रतीक पर्वचे आयोजक आहेत सगळे आणि चोर हंडी हा ज्यांची संकल्पना आहे ते देखील आहेत. आपण त्यांना विचारूया सर्वात आधी की चोर हंडी नेमका काय संकल्पना आहे आणि नेमकं काय त्याला चोर हंडी म्हणतात?
नमस्कार, मी रुपेश चव्हाण. सराव शिबिर आपण का ठेवतो? कारण की प्रत्येक पथकांचा जो काही सराव झालेला असतो दहीहंडी सणाच्या दिवशी, सॉरी, परत करूया का?
चोरहंडी.
हां, दहीहंडी सणाच्या वेळी जी काही कुवत आपल्याला दाखवायची आहे त्याच्या अगोदर आपला किती सराव झालेला आहे हे सराव दाखवण्यासाठी एक सराव शिबिर ठेवला जातो. त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत असतो, कारण की प्रत्येक पथकांची किती प्रॅक्टिस झालेली आहे, त्यांच्या काय चुका होत आहेत, हे सगळं बघण्यासाठी आपण सराव शिबिर ठेवतो. तिथे येऊन त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो. अनेक लहान मोठी पथकं असतात, जी लहान पथकं आहेत त्यांना मोठ्या पथकातून काहीतरी शिकायला मिळते, त्यांचे टेक्निक्स ते कसे आहेत ते सगळं बघता येतं. ह्याच्यातून त्यांचा एक कॉन्फिडन्स लेवल ग्रोथ होतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. जसं मेन परीक्षेच्या अगोदर प्रिलिम्स एक्झाम्स असतात, तसं मेन सणाच्या अगोदर आपण हे सराव शिबिर ठेवतो आणि ह्याचा फायदा प्रत्येक पथकाला होतो.
चोर हंडी नेमका काय कन्सेप्ट आहे? कारण अनेक म्हणजे आता जसं काही प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी चोर हंडी हा नवीनच शब्द आहे, मग नेमकं काय आहे हे?
नाही, तसा चोर हंडी हा जो खूप जुना शब्द आहे. कसं होतं की हंडीच्या अगोदरची नारळी पौर्णिमा येते तेव्हा काही पथकं हे आयोजित करत असतात, त्याला आपण चोर हंडी बोलतात आणि त्याच ह्याला आपण पुढे जाऊन मग सराव शिबिरचं नाव दिलं. तसं चोर हंडी आणि सराव शिबिर हे काही प्रमाणात सारखंच आहे.
म्हणजे हंडीच्या आधी जे
हंडीच्या आधी जे काही आयोजन आपण करतो त्याला चोर हंडी आणि सराव शिबिर बोलतात.
प्रतीक पर्वचे आयोजक देखील आहेत आपल्यासोबत प्रतीक जाधवजी. प्रतीकजी, काय सांगाल की प्रतीक पर्व हे दहीहंडीच्या आधी तुम्ही का सेलिब्रेट करता?
कॉन्सेप्ट हा प्रतीक पर्व आमचा ह्याच्यासाठी आला आहे की सगळ्यात महत्त्वाचं हे प्रतीक पर्व जे आहे, हा जो इव्हेंट झाला आहे, ह्याला सगळ्यात मोठा आधारस्तंभ म्हणजे समेळगाव गोविंदा पथक आणि ओंकार सार्वजनिक मित्रमंडळ. तुम्हाला माहिती आहे, गणपतीची लगबग सुरू झाली आहे, दहीहंडीचं सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आहेत आणि हे जे समेळगाव गोविंदा पथक आहे हे साधारण आपल्या नालासोपारा, वसई, विरार करून ठाणे, मुंबईत दहीहंडीच्या दिवशी सगळीकडे जातं. तर त्यामुळे या पोरांना एक त्यांना आयोजन करायचं असतं, त्यांच्यामार्फत बाकीच्या सगळ्या गोविंदा पथकांना त्यांना इन्व्हाइट करायचं असतं आणि त्यामुळे आम्ही हा एक साधारण एक इव्हेंट घेतो.
गेले किती वर्ष हा इव्हेंट होतोय आणि यंदाच्या वर्षी कोण कोण उपस्थित होतं, किती संख्या होती?
हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि यावेळेस आम्हाला आमच्या पक्षाचे, शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख होते प्रवीणजी मापळकर, लोकसभा संघटक होते आपले जनार्दन जनामामा, त्याच्यानंतर किरणताई चेंदवणकर होत्या आणि सगळ्यात आम्हाला यावेळेस आपले माजी आमदार क्षितिजदादा ठाकूर यांनीसुद्धा उपस्थिती दाखवली आणि त्यांनी आमच्या पूर्ण टीमला खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या. नियोजन खूप चांगलं झालं, याच्यासुद्धा त्यांनी आम्हाला खूप चांगले आणि पुढे कसं काय केलं पाहिजे याचासुद्धा ॲडवाईस त्यांनी आम्हाला दिलं.
जसं की आता आपण पाहू शकतो की युवकांमध्ये सध्या जे आउटडोअर गेम्स आपण ज्याला म्हणतो ते देखील प्रमाण कमी होत चाललं आहे. तुम्ही प्रतीक पर्व आयोजन केलं, त्याच्यामध्ये सराव शिबिर ज्याला आपण म्हणतो, तर ह्याचा किती फरक पडतोय, किती प्रमाण वाढतंय, आता युवकांचं ह्यामध्ये इंटरेस्ट येतोय, काय वाटतं तुम्हाला?
ही ॲक्च्युली संकल्पना म्हणजे रुपेश चव्हाण यांनी हे प्रतीक पर्व नाव देऊन ही संकल्पना स्टार्ट करण्याचा उद्देशच असा होता की जे आत्ताची जी मुलं आहेत ती तुम्हाला माहिती आहे कम्प्युटर, मोबाईल्स ह्याच्यामध्ये असतात आणि आधी जे मैदानी खेळ आहेत ते कुठेतरी बंद पडलेत. तर या प्रतीक पर्वाच्या मार्गाने आम्ही आता ही दहीहंडी झाली आहे, थोडी क्रिकेट स्पर्धा होतील, काही बॅडमिंटन होतील, अजून आमचे थोडं थोडं काय ज्या गोष्टी येतील पण तुम्हाला त्यानुसार कळेलच.
तुम्हाला विचारेन की कशाप्रकारे दहीहंडीमध्ये सराव शिबिर जे आता आयोजन केलं जातं, तर असे विविध संकल्पना आता येत आहेत, पण सराव शिबिराचं किती महत्त्व आहे गोविंदांमध्ये?
धन्यवाद. मी निहार पवार, समेळगाव गोविंद पथकचा कॅप्टन. ॲक्च्युली सराव शिबिरचा फायदा असा होतो की मुलांना त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढते, कारण बघणारे वेगळे पथक पण तिकडे असतात 400-500, त्यांच्यामध्ये मग कोणाची काय चुका होतात त्या दिवशी कळल्या जातात आणि त्याचा फायदा खूप हंडी दिवशी खूप चांगला होतो आम्हाला सराव शिबिरचा.
जर एखादं आगळं वेगळं पथक असेल, त्याची स्टाईल खूप युनिक असेल थरं लावण्याची, तर आता समजा तुमचं पथक आहे, तर खरंच काही म्हणजे वेगळ्या दुसऱ्या पथकाकडून तुम्ही वेगळं काहीतरी शिकता येत असं?
हो. हो, शिकण्यासारखं खूप काय मिळतं. कोण कसं चढतं, टेक्निक्स कळतात, कोण कसं चढतं आहे, म्हणजे प्रत्येकाला आपापली जागा कळते, कुठे कोण कसं आहे आणि कोण कसं चढतं आहे. मोठमोठे पथक पण येतात, त्यांच्या टेक्निक्स बघायला मिळतात. जसं रुपेश दादा बोलला, प्रिलियम्स आपण एक्झामच्या अगोदर देतो म्हणून आपले पेपर चांगले जातात, तसंच हे आहे, प्रिलियम्स होते एक प्रकारे कळतं आपल्याला आणि मग मेन हंडीच्या दिवशी हंडी मस्त पार पडते.
तो एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेन, बाहेरून पण पथक या सराव शिबिरमध्ये येत असतात?
गेल्या वर्षी आलेले आपल्याकडे, गेल्या वर्षी भाईंदर, जोगेश्वरी आणि लोअर परेलचं एक महिला पथक होतं.
आणि
मग त्याच्यामुळे म्हणजे वसई विरारच्या लोकांना काही शिकता येईल असं?
खूप खूप शिकता येईल. तसं फरक खूप पडतो. आपल्या पालघर जिल्ह्याचे गोविंदा पथक आहेत, त्यांच्यामध्ये मुंबईच्या गोविंदा पथक आहे, ह्यांच्याकडून पण खूप काही शिकतात. आणि काही मुंबईच्या गोविंदा पथकांना आपल्या पालघरच्या गोविंदा पथकांकडून पण खूप काही शिकता येतं.
धन्यवाद. जसं की आपण माहिती केली की चोरहंडी हा संकल्पना नेमकी काय आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून हा शब्द आहे, पण कुठेतरी आपण जसं म्हणतो की आपली संस्कृती हळूहळू लुप्त होत चाललेली आहे किंवा त्याकडे आता लक्ष नाही आणि जेनझीचे जसे वेगवेगळे शब्द तयार होत आहेत, त्याच्यामध्ये चोरहंडी हा शब्द कुठेतरी असा गायब झाला की कदाचित आपल्यालाच माहीत नव्हतं की सराव शिबिर ह्याला चोरहंडी म्हणतात. त्यामुळे आता जेव्हा ही संकल्पना बाहेर आली आणि जेव्हा ही संकल्पना प्रतीक पर्वाच्या निमित्ताने का असेना पण लोकांपर्यंत ती पोचू लागली आणि जेव्हा कुठेतरी कळलं की आता चोरहंडी हा प्रकार सराव शिबिराचं दुसरं नाव आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे, तेव्हा आता हे हंडी पाहण्यासाठी किंवा सराव शिबिर म्हणूनच ही हंडी पाहण्यासाठी तर अनेकांची गर्दी देखील वाढू लागली. पाहण्यासारखं असेल की येणाऱ्या काळामध्ये कशाप्रकारे चोरहंडीचं प्रमाण देखील दहीहंडीप्रमाणेच वाढत जातं. धन्यवाद.